तर मंडळी, आता आम्ही आहोत दुधीवरे खिंडमध्ये आणि पाहू शकता किती सुंदर अशी खिंड आहे. आणि हा जुना प्राचीन मार्ग आहे तो लोणावळा आणि इथे कामशेतला जातो. हा रस्ता कामशेत मार्गे पुण्याला जातो आणि इथून तुम्ही लोणावळा जाऊ शकता. आणि या खिंडीचे एक आकर्षण म्हणजे इकडे या दगडांमध्ये आपसुकच निर्माण झालेला एक चेहरा आहे, तो तुम्हाला दाखवतो. तर हा बघा हा चेहरा, एकदम हुबेहूब, नाक, तोंड, मिशा, तोंड एकदम व्यवस्थित दिसतं बघा. आणि तुम्ही अशा आलात तर एकदम कातळातला पडलेला दगडच आहे. आणि इथे गेलात की हा दिसतो चेहरा, सुंदर ना.
माझ्या राजा रे, माझ्या शिवबार.